नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेकअप बॉक्स किंवा तुम्ही याचा टिफिन बॉक्स म्हणून पण वापर करू शकता. तसं तर मी हे अगोदर पण दाखवलेलं आहे, पण बऱ्याच काही नवीन जोडल्या जातात आणि अगोदरची व्हिडिओ सर्चिंगमध्ये येत नाही, त्यांना शोधायला अडचण येते, त्यामुळे मी हे परत व्हिडिओ बनवून दाखवत आहे. तसंच मला याची ऑर्डर पण आलेली होती. तर बघा, इथे बावीस बाय पंधरा इंचाचा एकच आयताकृती पीस आपल्याला आजचा जो मेकअप बॉक्स आहे ना त्यासाठी लागणार आहे. आणि मध्यभागी मी इथे ना एम्प्टी राईस बॅग घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही गव्हाची तांदळाची एम्प्टी गोणी आहे तिचा वापर करू शकता. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने बनवून पुढे विक्री करू शकता किंवा स्वतःच्या वापरात आणू शकता. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा मैत्रिणींनो, मी इथे अस्तरसाठी नॉन वनचं फॅब्रिक ठेवलंय, मध्यभागी राईस बॅग आहे. तर याची रुंदी आहे पंधरा इंच आणि लांबी आहे बावीस इंच. ठीक आहे. तर बावीस बाय पंधरा इंचाचा आयताकृती कपडा आहे आणि सर्वात खाली अस्तर, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपण याला चारही बाजूने अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेतली. आता यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. आणि क्विल्टिंग करताना मी शक्यतो पाच नंबरची शिलाई देत असते, कारण की जास्तीच्या टिपा द्यायच्या असतात आणि कपडा पण जाड असतो. तर शक्यतो तुम्ही क्विल्टिंग करताना फक्त पाच नंबरची शिलाई द्या आणि इतर वेळेस चार नंबर, तीन नंबर पण देऊ शकता पक्की शिलाई. ठीक आहे. तर या पद्धतीने आपण या तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्ट करून घेतलंय. आता आहे ना, गोणीपेक्षा जेवढा एक्स्ट्राचा कपडा असेल ना, म्हणजे आपण राईस बॅग कसं फायनल मेजरमेंट असतो आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक थोडं थोडं वाढव घेतलेलं असतं गोणीपेक्षा, म्हणजे क्विल्ट करायला सोपं जावं ना त्यासाठी. तर एक्स्ट्राचं जेवढा फॅब्रिक असेल ना राईस बॅगपेक्षा तेवढा पण मी चारही बाजूनी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि याचं जे माप आहे ना ते परत चेक करून बघायचं, म्हणजे जेवढं घेतलं तेवढंच आहे, कारण की राईस बॅगचंच माप फायनल मेजरमेंट असतं. तर मी चेक केलं, बरोबर जेवढं घेतलं तेवढंच आहे. आता पंधरा इंचाची आपल्याला इथे झीप घ्यायची. तशी तर मी इथे झीप वाढव घेतलेली आहे, कारण की दोन्ही साईडनी रनर वावण्यासाठी एक एक इंच वाढवच घेतलेली आहे झीप. आता झीपवरती परत मी इथे दाबटीप पण देऊन घेत आहे आणि डबल दाबटीप आपल्याला या झीपवरती देऊन घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते आणि टिकाऊपणा पण वाढतो. त्यामुळे दुसऱ्या साईडने पण अशा पद्धतीने दोन्ही साईडला सारखंच अंतर जी वाढव घेतलेली झीप आहे ना ते सुटेल या पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. त्यानंतर इकडनं एक्स्ट्रा कपडा झाला आहे तो मी कट करून घेतला. आता ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि इकडच्या साईडने पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे.
तर इकडनं पण मी डबल दाब टीप आहे ती देऊन घेत आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते आणि मजबूती पण येते. आता त्यानंतर आपल्याला इथे दोन रनर वळून घ्यायचे. तर झिप पाच नंबरची घेतलेली आहे मी, रनर पण पाच नंबरचं घेतलं, एक या साईडने आणि एक त्या साईडने, दोन रनर आहेत ते वळून घेतले. एक्स्ट्राची झिप कट केली आणि त्यानंतर आता आपल्याला ही बॅग रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आहे. आता इकडनं बघा टर्न करताना झिप ओपन झाली तर मी कडेला घेऊन परत ते अशा पद्धतीने क्लोज केली. आता झिपपासून आपल्याला इथे चार इंचावरती मार्क करायचे आहे. बघा तुम्हाला जवळून पण दाखवते, प्लस स्क्रीनवरती पण मापं देते. आता झिपच्यावरती जे चार इंच आहे ना तर तशाच पद्धतीने आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि दोन्ही कडा स्टिच करायचे आहे. पण त्या अगोदर आपल्याला इथे दोन्ही कडेला आहे ना हँडल लावून घ्यायचं आहे. तर हँडलसाठी मी इथे साडेतीन बाय तीन इंचाचा कपडा घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही कडेने फोल्ड करून मध्ये एक फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडला दोन लावण्यासाठी हे ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचं असेल तर लावा किंवा नाही लावलं तरी चालेल, पण याच्यामुळे लुक छान येतो आणि झिप वाढताना पण आपल्याला ते पकडता येतं किंवा मग फिनिशिंग पण चांगली राहते. तर मी एका साईडने बघा अशा पद्धतीने स्टिच करून घेतलं आहे अगोदर आणि बरोबर जिथे झिप आहे ना तिथून आतल्या साईडने ठेवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा फॅब्रिक कट केला. दुसऱ्या साईडने पण अगोदर हा जो हँडलवाला कपडा आहे तो स्टिच करून घेतला, बरोबर झिपच्याच वरती ठेवून घ्यायचा आणि या पद्धतीने इकडची साईड पण आपण स्टिच करून घेऊ. तुम्ही हवं तर इकडनं अगोदर टाचणी पण लावून घ्या, म्हणजे तुम्हाला अडचण येत असेल तर स्टिच करताना. आता स्टिच करून झाल्याच्या नंतर शिलाईच्या पुढे आपल्याला इथे अडीच बाय अडीच इंचाचा जो कॉर्नर आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. तसं बघा मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती मापं दिलेले आहेत. तर आता हा एक कॉर्नर कट केला ना हाच आपल्याला चारही साईडने ठेवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला इंच टेप सारखं सारखं ठेवण्याची गरज पडत नाही आणि आपलं काम पण लवकर लवकर उरकलं जातं. म्हणजे हाच क कपडा आपण ठेवून मार्किंग करून घेतली. तर जशी मार्किंग केली तशी चारही कॉर्नर मी इथे कट करून घेतलेले आहेत. आता हे कॉर्नर स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला इथे ना अगोदर परत कडेकडेला डबल डबल टिपा त्या देऊन घ्यायच्या आणि लॉकची टिप द्यायची स्टार्टिंगला आणि एंडिंगला. आणि कॉर्नर स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला इथे हँडल पण तयार करून घ्यायचं आहे. तर हँडलसाठी मी इथे तेरा इंच लांबी आणि चार इंच रुंदीचा कपडा घेतलेला आहे. हा खूप जाड जाडमधला कपडा आहे, त्यामुळे याच्यामध्ये राईस बॅग नाही घातली तरी पण खूप जाड होतं ते, त्यामुळे मी राईस बॅग नाही घातली हँडलमध्ये. तुमचा कपडा पातळ असेल तर तुम्ही हँडलसाठी राईस बॅगचा पण वापर करा. आता जिकडनं बघा चार इंच आपण वरती ठेवलेला आहे ना त्याच साईडने आपल्याला हे जे हँडल आहे ना ते त्या कॉर्नरवरती स्टिच करून घ्यायचे आहे, एवढं लक्षात ठेवा. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे तुम्हाला पण समजावून सांगायला बरं पडेल मला आणि शिवायला पण बरं पडेल. आणि दुसऱ्या साईडने पण ह्या हँडलचा जो पार्ट आहे ना दुसरा, तो अशा पद्धतीने आपल्याला बरोबर इकडच्या साईडने ठेवून घ्यायचा, किंवा तुम्ही झीप ओपन करून पण हा जो हँडलवाला पार्ट आहे ना तो व्यवस्थित इकडनं बाहेर काढून अशा पद्धतीने ह्या कॉर्नरवरती बरोबर सेंटरला ठेवून घेऊ शकता. तर मी इथे पण अगोदर टाचणी लावून घेते.
तर खूप जाड कपडा झालेला होता, त्यामुळे टाचणी पण जात नव्हती त्याच्यामध्ये. आणि आता हे राहिलेले खालचे जे दोन कॉर्नर आहेत ना ते पण आपल्याला अशाच पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचे. तर तुम्हाला मी कसे स्टिच करायचे ते पण दाखवले. आता चला हे चारही कॉर्नर आहेत ना ते मी अगोदर स्टिच करून घेते, त्याच्यावरती डबल डबल टिपा पण देऊन घेते आणि दाखवते तुम्हाला. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही कॉर्नर आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा यावरती मशीन मागे पुढे मागे पुढे करत लॉकच्या टिपा आणि परत डबल डबल टिपा पण देऊन घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला मेकअप बॉक्स किंवा तुम्ही याचा टू इन वन वापर करू शकता टिफिन बॉक्स म्हणून पण ते दाखवलेलं आहे. तर तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर एक व्हिडिओला छोटंसं लाईक करत चला आणि तुमची कमेंट पण आवर्जून करत चला. मी मला जसा वेळ मिळतोय तशा तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय पण देतच असते. इकडेला बघा झिपच्या मी इथे पकडण्यासाठी हँडल दिलेले आहेत, जे की तुम्हाला झीप ओढताना पण पकडता येतील. आणि अशा पद्धतीने वरती पण एक हँडल दिलेलं आहे आणि अशा पद्धतीचं आपलं हे मेकअप बॉक्स आहे ते बनवून रेडी झालेले आहे. तुम्ही याचा टू इन वन वापर करू शकता, मेकअप बॉक्स म्हणून पण करू शकता आणि त्याचबरोबर टिफिन बॉक्स म्हणून पण करू शकता. तर मी तुम्हाला याच्यामध्ये ना टिफिन पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया यावी की बसतोय की नाही टिफिन. तर बघा मैत्रिणींनो तुम्हाला मी याच्यामध्ये ना हा टिफिन पण ठेवून दाखवते. तसं तर मी हा मेकअप बॉक्स म्हणूनच बनवलेला आहे, पण तुम्ही याच्यामध्ये टिफिन बॉक्स पण ठेवू शकता. बघा आरामात ठेवू शकता या पद्धतीने. मोठ्या साईजचं जरी असलं ना दोन ताळी टिफिन तरी पण बसेल, फक्त मग हा नाही बसणार. तुम्हाला प्रॉपर बसतोय की नाही ते दाखवण्यासाठी मी इथे टिफिन पण ठेवून दाखवले, म्हणजे तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता. असं काही नाही की फक्त मेकअप बॉक्स म्हणूनच वापर होतो, टिफिन बॉक्स म्हणून पण तुम्ही या बॉक्सचा वापर करू शकता. आणि तुम्हाला पण माझ्याकडून असं बनवून घ्यायचं असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करा. माझी इन्स्टाची I D पण मी तुम्हाला स्क्रीनवरती देत आहे आणि त्यावरती तुम्हाला डायरेक्ट मेसेज करायचा आहे आणि तुमची ऑर्डर आहे ती बुक करायची आहे. बघा याच्यामध्ये तुम्ही तुमचं मेकअपचं भरपूर सामान ठेवू शकता. आता मी तरी एवढं ठेवलेलं नाही, अजून पण भरपूर जागा शिल्लक आहे, कारण की फक्त तळालाच मी तुम्हाला सामान ठेवून दाखवले. आणि इकडनं आपण दोन रनर दिलेले आहे, म्हणजे एक जरी खराब झालं तर दुसरं आपल्या उपयोगी येईल. आणि रनर पण चांगल्या क्वालिटीचे आहे, झीप पण चांगल्या क्वालिटीची आहे, त्याचबरोबर कपडा क्वालिटी पण एक नंबर आहे. तर आवडला असेल तर जाता जाता प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो शिवून तयार माप किती राहिलं ते मोजून दाखवायचंच राहिलं. तर बघा आठ इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे सहा इंच, सहा बाय आठ इंच आहे आणि उंची आहे साडेचार ते पावणे पाच इंच उंची आहे. आणि बॉटमच्या साईडने बघा या पद्धतीने.